श्री, श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचे दैनंदिन प्रवचन आज नऊ फेब्रुवारी नित्यनेम करणे म्हणजे काय नित्यनेम करणे म्हणजे सर्व काळ नित्यात राहणे आपण मुळात स्वतःच नित्य असून अनित्यात राहिलो हो। आहोत नित्य जो परमात्मा त्याला विसरून विषय जे अनित्य त्यात पडल्यामुळे आपल्याला त्याची आठवणच होत नाही त्याची ज्यामुळे आठवण होईल असे जे करणे त्याला नित्यनेम म्हणतात आपण नेहमीच नित्यनेमात असावे पण तसे होत नाही म्हणून दिवसातून थोडा वेळ तरी त्याची आठवण होण्याकरिता काही वाचन असावे वाचलेल्याचे मनन करावे आणि मग त्याची सवय होते जो अखंड नामस्मरण करतो तो नेहमीच नित्यनेमात असतो नित्यनेम खरा कुणी केला असेल तर तो ब्रह्मानंद भुवारनेच आपल्याला सदानामच कसे राहता येईल याचा आपण विचार करावा याकरिता गुरु अज्ञा प्रमाण मानणे हेच खरे साधन आहे गुरु सांगेल तोच नित्यनेम होय त्याला शरण जावे रोज थोडेसे वाचन त्यानंतर मनन आणि मननानंतर त्याप्रमाणे आचरण आणि शेवटी गुरुस अनन्य शरण हाच साधकाचा साधनक्रम आहे आणि हाच त्याचा नित्यनेम होय आपले आयुष्य जसजसे वाढत जाईल तस तशी साधकाची भगवंताला भेटण्याची उत्सुकता वाढत गेली पाहिजे केवळ नेम आहे म्हणून उगीच करू नये साधकाने कोणतीही गोष्ट करताना ती मनापासून करायला शिकावे साशंक वृत्तीने परमार्थामध्ये बिघडते हे ध्यानात ठेवावे श्रद्धा हे परमार्थाचे मुख्य भांडवल होय समाधान हेच सर्वस्व आहे ही श्रद्धा ठेवावी ज्याप्रमाणे थर्मामीटरने आपला ताप आपल्याला पाहता येतो त्याप्रमाणे साधन करताना आपले आपल्याला समाधान किती झाले हे पाहिले पाहिजे साधकाने जगातले दोष पाहू नयेत कारण त्या दोषांचे बीज हे आपल्यामध्येच असते लोकेशना मान फार भचक आहेत मोठमोठे साधक सुद्धा त्याच्या पायी अधोगतीला जातात तसेच पैसा आणि कामवासना यांच्या मर्यादा ओलांडल्यामुळे मोठे साधनी लोक सुद्धा भगवंताच्या जवळ येऊन घसरतात जगातले हे सर्व पाश आपल्याला बंधनात पाडतात भगवंताचा पाश हाच खरा पाश तोच आपल्याला सर्व बंधनांपासून मुक्त करून शाश्वत समाधानाचा लाभ मिळवून देतो जगाच्या मान अपमानाला कधीही भुलू नये पैसा आणि काम वासना यांच्यापेक्षाही मान हा देहबुद्धीला जास्त चिट्टून आहे तिथे आपण अगदी सावध असावे जिथे आपल्याला मान मिळवण्याचा संभव आहे तिथे जायचे आपण टाळावे टाळणे शक्य नसेल तर हे भगवंताचेच देणे आहे असे आपण मनापासून समजावे जो खरा मोठा असतो तो कधीच मानाची इच्छा करीत नाही आणि मान त्याच्याकडे आला तर त्याची शिती बाळगत नाही आपल्याला मान आवडतो का ते पहावे म्हणजे त्यावरून आपल्या अंगी खरे मोठेपण किती आहे हे आपल्याला कळेल जाता येता देवाला नमस्कार करावा राम राम म्हणावे भगवंताचे प्रेम एकदा लागले की ते पुन्हा सुटणार नाही ना आजचे बोधवचन भगवंताचा पाश हाच पाशच खरा पण तो आपल्याला बंधनांपासून मुक्त करतो जय जय रघुवीर समर्थ